नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज आपण हे मस्तपैकी अशी छान अशी अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. तर आज अंड्याची भुर्जी कशी बनवतात मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी आपण 2 अंडे घेतले, हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आणि टमाटे बारीक कापले, कोथिंबीर कापली आणि कांदा. हे साहित्य आपण अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी घेतलेले आहे. तर आता आपण मस्तपैकी अशी छान अशी अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. ती कशी बनवतात ते तुम्हाला दाखवत आहे. आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. पुढची रेसिपी लवकरात मी घेऊन येत आहे. तर चला मैत्रिणींनो, भुर्जी बनवण्यासाठी प्रथम आपण टाकणार आहोत कांदा. असं कांदा टाकायचा, नंतर टाकणार आहोत टमाटे, नंतर टाकणार आहोत हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण सर्व टाकणार आहोत. आता याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण चवीला. चवीला हे टाकणार आहोत मीठ. आता छानपैकी असे आता मस्त हलवून घेणार आहोत. असं छान असं हलवून घेऊ, म्हणजे कांदा टसटस लागणार नाही. कांदा असा बारीक आणि मस्तपैकी असा गरम नरम झाला पाहिजे. नरम झाल्यामुळे चटणी बी चांगली बनते आणि कांद्याचा बी अर्क उतरतो. तर आता हे मस्तपैकी असं छान त्याची बगारणी द्यायची. बगारणी म्हणजे चांगला असा बघून घ्यायचा, म्हणजे शिजून घ्यायचा. आता मीठ बी टाकलेलं आहे. अजून त्याच्यावर टाकणार आहोत आपण हळद. त्याच्यावर थोडी हळद टाकणार आहोत. मस्तपैकी असं छान असं हलवून घ्यायचं. झटपट असे अंड्याची भुर्जी, मस्त असे अंडे. असा कांदा पसरून घ्यायचा. आता ही भुर्जीसाठी कांदा आपण असा मस्त परतलेला आहे. मिरच्या बी नरम झाला, कांदा बी, टमाटे आणि कोथिंबीर नरम झालेले आहे. आता आपण गॅस बारीक करून त्याच्यावर अंडे फोडणार आहोत. तर मोबाईल धरायला कोणी नाही म्हणून मी स्वतः अंडे फोडते दोन हाताने. आपण 2 अंडे फोडलेले आहे. आता हे अंडे जे आहे ना, भुर्जी म्हणजे काय, चटणी, अंड्याची चटणी. कोणी भुर्जी म्हणतं, कोणी चटणी म्हणतं, कोणी आमलेट म्हणतं. असं आमलेट बी करता येतात. मागं मी आमलेट दाखवलेलं खूप सुंदर असं छान असं फेमस झालं होतं अंड्याचं आमलेट. हे बघा, तर आता हे छानपैकी असं मस्तपैकी असं सर्व पसरून घ्यायचं. गिल वगैरे सर्व असा त्या कांद्यावर, हिरव्या मिरच्यावर असं पसरून घ्यायचा. आता ही एका साईडने मस्तपैकी अशी भाजत आहे. छान अशी थोडीशी भाजून द्यायची, लगेच उलटायचं नाही. आता बघा, हे वरती असं गोल गोल आलं का बुडबुड्यासारखं असं थोडं, तेव्हा उलटायची. म्हणजे एका बाजूने सर्व अंड शिजलेलं जातं. आता हे बघा, असे टाकायचे परतून, असं असं परत पलटायचं, परत असं पलटायचं, असं पलटायचं. आता छान अशी चांगली परतून घ्यायची आपण. टेस्टी आणि खायला छान अशी मस्तपैकी आपण अंड्याची भुर्जी बनवली. कशी बनवली आहे ती मी तुम्हाला दाखवली आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा. हे बघा, अशी बघा अंड्याची भुर्जी कशी तयार झालेली छान आणि मस्तपैकी. तर ह्या पद्धतीने अंड्याची भुर्जी तयार करा. मस्त अशी छान तयार झालेली, गरम गरम. आता गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर ही भुर्जी खाणार आहोत. पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपात्याबरोबर खा. छान असते मस्तपैकी अशी आपली अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.